मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आपल्या सगळ्या गजानन भक्तांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आणि ही एक आपण संधी समजून, अपॉर्च्युनिटी समजून आपण जर का महाराजांची सेवा भक्ती केली तर खरंच सांगते तुम्हाला, जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होणार आहेत. आपण केली गजानन महाराजांची भक्ती, सेवा, उपासना ह्या आयुष्यामध्ये कधीही वाया जात नाही. आपल्याला जीवनामध्ये ती जी काही भक्ती आहे ती कामीच पडते. म्हणजे जेव्हा आपल्यावरती काही अडचणी येतात, दुःख येतात, तर तुम्हाला खरंच सांगते, जे काही पुण्य आपण कमवलेलं असते ते आपल्या कामीच पडते. कारण की आपण बघतो जेव्हा कुठलीही अडचणी निर्माण होतात जीवनामध्ये तेव्हा आपण खूप निराश झालेलो असतो, हताश झालेलो असतो. मग तेव्हा ही जी काही सेवा आपण केली असते, आपले जे काही पुण्यकर्म असते ते आपल्या कामी पडतेच, ते फळाला येतेच. कधी ना कधीतरी तुम्हाला आज ना उद्या त्याचा रिझल्ट हा बघायलाच मिळतो. गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक जण पारायण करणार असतील किंवा कुणाच्या पारायणाला सुरुवात देखील झाली असेल की दिवसाचं पारायण असो किंवा तीन दिवसाचं, सात दिवसाचं, जे ते एक दिवसाचं देखील गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पारायण करू शकतो. गजानन विजय ग्रंथाचं जर का तुमच्याकडून पारायण करणं झालं नाही तर एक गजानन महात्म्य म्हणून छोटं गुरुपौर्णिमेच्या दिवशी सांगते की गजानन विजय ग्रंथाचं संपूर्ण पारायण गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील अनेक जण करतात. परंतु कुणाकडून जर का झालं नाही तर तुम्ही जे छोटं गजानन महात्म्य आहे, श्री गजानन महात्म्य म्हणून एक ग्रंथ मिळतो, छोटासा आहे तो, दीड तासच लागतात त्या ग्रंथाला. त्या ग्रंथाचं देखील तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी पारायण करू शकतात. परंतु आता ज्यांच्याकडून पारायण करणं होणार नाही किंवा बावन्नीचं वाचन होणार नाही किंवा स्तोत्राचं पठण करणे देखील होणार नाही. आता कधी कधी असं झालेलं असते की जीवनामध्ये अडचणी आलेल्या असतात, संकटं असतात, दुःख असतात, मन अगदी अस्थिर झालेलं असते, चलबिचल झालेलं असते, मनामध्ये शांतता नसते. मग अशा वेळी असं होते की भक्ती करण्यामध्ये देखील आपलं मन लागत नाही की आपण महाराजांची भक्ती करावी किंवा सेवा करावी किंवा पारायण करावं, वाचण्यामध्ये देखील मन लागत नाही. कधी कधी अडचणीमध्ये आपण एवढं गुरफटून गेलेलो असतो की आपल्याला हे सुद्धा भान राहत नाही की महाराज हे खूप मोठे आहेत, महाराज त्या अडचणीपेक्षाही मोठे आहेत, आपला भगवंत खूप मोठा आहे, आपले गुरु खूप मोठे आहे, या गोष्टीचा देखील आपल्याला विसर पडतो आणि आपण त्या अडचणीमध्ये गुंतून जातो. म्हणजे त्या अडचणी आपल्याला खूप मोठ्या वाटतात आणि महाराजांकडे आपलं लक्ष जात नाही. जर असं तुमच्या बाबतीत होत असेल तर महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसून महाराजांना भांडा, बोला, महाराजांच्या समोर रडा, जे काही दुःख आहे ते अश्रूंच्या वाटे तुम्ही निघून जाऊ द्या. तुमचं मन अगदी हलकं होईल, तुमचं मन अगदी स्वच्छ होईल. त्यानंतर मग तुम्ही तुमच्याकडून पारायण करणं होणार नाही किंवा स्तोत्राचं बावन्नीचं जरी पठण करणं होणार नाही तर तुम्ही फक्त महाराजांचं नामस्मरण करा. नामस्मरण तर आपण चालता बोलता करतच असतो, परंतु आता आपण चालता बोलता जेव्हा नामस्मरण करतो ते अगदी योग्य आहे. चालता बोलता आपण नामस्मरण करायला हवं, कारण की कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा ही नामस्मरण सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही चालता बोलता जरी नामस्मरण करत असाल तरी सुद्धा चालते. परंतु चालता बोलता नामस्मरण करताना काय होतं की आपलं मन भरकटते, आपल्या दृष्टीस काहीतरी पडते, आपल्या नजरेसमोर कुठली तरी गोष्ट येते किंवा कानावरती एखादा शब्द पडतो. मग आपलं अशा वेळी काय होतं की आपलं लक्ष हे विचलित होतं, डायव्हर्ट होते. म्हणजे आपल्या मुखातून नामस्मरण चालू असते, चांगली गोष्ट आहे, चालू असावी, परंतु जर आपल्याला आपलं मन शांत करायचं असेल, स्थिर करायचं असेल, आपल्या कुठल्या संकटावरती आपल्याला मात करायचं असेल, कुठल्या यशाची प्राप्ती जर का आपल्याला करून घ्यायची असेल तर रोज आपल्याला महाराजांच्यासाठी पंधरा वीस मिनटं आपल्याला वेळ द्यावा लागेल. पंधरा वीस मिनटं जर का शक्य नसेल तर अगदी पाच मिनटं जरी तुम्ही रोज हे केलं तरीसुद्धा चालते. एकवीस दिवस करा, अकरा दिवस करा, सात दिवस करा, तुमच्याकडून जेवढं झालं शक्य तेवढे दिवस तुम्ही करून बघा. महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर, आपल्या देवघरासमोर अगदी शांत मनाने बसा. महाराजांच्या मूर्ती फोटोकडे बघा आणि नामस्मरण करा. नामस्मरण करताना गणगण गणात बोते, गणगण गणात बोते अतिशय शांत स्वरामध्ये लयबद्ध पद्धतीने नामस्मरण करायचं आहे. आपला आवाज आपल्याला ऐकू येईल एवढं एवढ्या मोठ्या आवाजामध्ये आपल्याला नामस्मरण करायचं आहे. अगदी डोळे मिटून नामस्मरण करा आणि हे एक प्रकारचं मेडिटेशन देखील होते. आणि तुम्ही नामस्मरण करता करता तुम्ही महाराजांच्या भक्तीची तुम्हाला एवढी ओढ लागेल, गोडी लागेल की तुम्ही पारायण कराल, मग बावन्नीचं पठण कराल. रोज तुम्ही म्हणजे थोडा तरी वेळ महाराजांच्यासाठी मग द्यायला सुरुवात कराल. कारण की काय होतं की आपण मोबाईल बघतो, व्हॉट्सअप बघतो, सोशल मीडियामध्ये आपण अगदी गढून गेलेलो असतो आणि आपले पंधरा ते वीस मिनटं, अर्धा तास, दोन तास कुठे जातात आपल्याला कळतसुद्धा नाही. आणि या सगळ्या गोष्टीमुळं आपलं मन अतिशय विचलित होऊन जाते, म्हणजे आपल्या मनाची अगदी चलबिचल होऊन जाते. पण त्या उलट जर का आपण महाराजांचं नामस्मरण केलं, गणगण गणात भोवती या मंत्राचं नामस्मरण केलं किंवा कुठलाही मंत्र तुम्हाला जो आवडत असेल त्या मंत्राचं जर तुम्ही नामस्मरण केलं तर मन अतिशय शांत होते, स्थिर होते, मनामध्ये म्हणजे आपल्या आनंद येऊन जाते. आपल्याला मग गोष्टीमधून मार्ग निघण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी आपण त्या दृष्टीने विचार करतो. मग जे काही संकट आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत त्या अगदी छोट्या आपल्याला वाटतात, त्या गोष्टींची तीव्रता एवढी राहत नाही, ती हळूहळू हळूहळू कमी होत जाते. जेव्हा आपण अध्यात्मामध्ये येतो, जेव्हा आपण नामस्मरण करायला सुरुवात करतो तेव्हा आपलं मन आनंदी होते, समाधानी होते. आणि आता आपण कुठल्या तरी अडचणीमध्ये आहेत, मग आपल्याला मार्ग दिसत नाही, मग या सगळ्या गोष्टीतून आपल्याला हळूहळू मार्ग मिळतो. म्हणजे महाराज आपल्याला तो हळूहळू मार्ग दाखवतात. आणि मग एक वेळ अशी येते की आपण आपल्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागण्यापेक्षा आपण महाराजांच्या इच्छेने वागायला सुरुवात करतो. म्हणजे मला काय हवं आहे त्यापेक्षा महाराज मला माझ्यासाठी काय चांगलं देणार आहेत या गोष्टीमध्ये आपण जास्त रस घेतो, या गोष्टीमध्ये आपण जास्त इंटरेस्ट घेतो आणि महाराजांच्या इच्छेने मग आपण वागायला सुरुवात करतो. आणि खरंच सांगते, आपल्या इच्छेने वागण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेने जर का आपण वागलो, म्हणजे आपण जर का अपेक्षारहित वागलो तर जीवन जगण्याचा आनंद, जीवन जगण्याचं समाधान खूप काही वेगळं आहे. आणि आपल्याला हवं ते सगळं महाराज देतातच, म्हणजे आपल्याला अपेक्षापेक्षाही जास्त महाराज देतात, आपल्याला बियॉन्ड the limit Maharaj देतात. जर आपण महाराजांचं नामस्मरण केले, भक्ती केली, सेवा केली, पारायण केलं तर ह्या सगळ्या गोष्टी इतक्या छान आपल्या आयुष्यामध्ये होतात. म्हणजे तुम्हाला विश्वास पटणार नाही, परंतु तुम्ही करून बघा, जीवनाचं खरा आनंद यामध्ये आहे. तेव्हा आपल्याला कळते की आपण उगीचच रागा करून घेतला, उगीचच स्वतःला त्रास करून घेतला, उगीचच आपण रडलो. कारण की महाराज आहेत ना, महाराज सगळं काही सांभाळून घेतील. महाराजांवरती तुम्ही सगळं काही सोडून द्या, महाराज खरंच सांभाळतात. महाराज आपल्या प्रत्येक भक्ताचं रक्षण करतात. ते सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हाही ते रक्षण करायचे आणि ते अजूनही रक्षण करतात. महाराज दृष्टांत देतात, महाराज प्रचिती देतात, महाराज सांभाळतात. महाराज जर आपल्या हृदयामध्ये असतील तर महाराज हे नक्की प्रचिती देतात. त्यामुळे अगदी महाराजांची निस्वार्थपणे तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. अगोदर तुम्ही नामस्मरणापासून महाराजांच्या सेवेला सुरुवात करा. तुमचं मन शांत होऊ द्या, मग तुम्ही पारायण वगैरे करा. मग असं म्हणतो की मला सध्या वेळ नाही किंवा वेळ पुरत नाही, दिवस कसा जातो कळत नाही, दिवसाची म्हणजे दिवस उगवतो आणि रात्र कुठे होते हे कळत नाही. अशा कंडिशनमध्ये देखील आपण महाराजांची भक्ती करण्यासाठी वेळ काढतो. महाराजांचं नामस्मरण करण्यासाठी, गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्यासाठी, गजानन स्तोत्र वाचण्यासाठी, गजानन बावन्नी वाचण्यासाठी मग आपण थोडा का होईना वेळ काढतो. आपण रोज ठरवलं की गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय मला रोज वाचायचा आहे. किती वेळ लागणार आहे? पंधरा ते वीस मिनिटं, हार्डली हार्ड पंधरा ते वीस मिनिटांमध्ये गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचून होतो. आणि तुम्हाला खरंच सांगते की तुम्ही जेव्हा गजानन विजय ग्रंथ वाचायला सुरुवात कराल, तुमचं एक पारायण किंवा दोन पारायण जेव्हा पूर्ण होतील, तुम्ही तो ग ग्रंथ वाचाल म्हणजे वाचाल. एवढा रसाळ मधुर अमृत आहे गजानन विजय ग्रंथ. गजानन विजय ग्रंथ हा गजानन महाराजांचा आत्मा आहे. गुरु महाराजांनी एवढा सुंदर तो लिहिलेला आहे आणि तुम्ही कितीही जरी वेळेस वाचला तरी सुद्धा तुम्हाला बोर होणार नाही, तुम्हाला अजून वाचण्याची इच्छा होणार म्हणजे होणार. मी एकशे एक टक्का गॅरंटी तुम्हाला देते की जेव्हा आपण गजानन विजय ग्रंथ वाचतो, महाराजांचे आपल्याला खूप चांगले अनुभव येतात, महाराज प्रचिती देतात, दृष्टांत देतात, तेव्हा आपण गजानन विजय ग्रंथ हा आयुष्यभर वाचतो. अनेक गजानन भक्त आहेत की जे रोज गजानन विजय ग्रंथाचं वा वाचन करतात, पठण करतात आणि अशी कितीतरी ज वर्ष झाली, म्हणजे पन्नास साठ वर्ष झाली त्यांची सेवा ही अविरतपणे चालू आहे. त्यामुळे गजानन महाराजांच्या भक्तीमध्ये या, तुम्हाला तुमच्या जे काही दुःख आहेत, अडचणी आहेत त्या नक्कीच कमी झालेल्या दिसतील, त्याची तीव्रता कमी झालेली दिसेल. आणि गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही आवर्जून महाराजांचं काही नाही झालं तरी नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. गजानन महाराज हे प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये नसतात. गजानन महाराज आपल्या आयुष्यामध्ये येण्यासाठी देखील आपलं पूर्वसंकृत असावं लागते. गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलंच आहे की पूर्वसंकृता वाचून संत सेवानं घडे जाणं, संत सेवेचं महत्त्व पुण्य त्या पुण्या पार नसे. त्यामुळे महाराज हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतील असं नाही. महाराज हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे पूर्वसंकृतानुसारच येतात, आपल्या प्रारब्धानुसारच महाराज हे आपल्याला आयुष्यामध्ये येतात, ते आपल्याला गुरु म्हणून लाभतात. नाहीतर आपली काही योग्यता नाही की महाराजांना गुरु म्हणून आपण स्वीकारावं. महाराज आपल्याला स्वीकारत असतात तेव्हाच महाराज हे आपल्या आयुष्यामध्ये असतात. सध्या ज्या काही अडचणीतून, दुःखातून, संकटातून तुम्ही जात असाल, गजानन महाराजांच्या भक्तीमध्ये या, गजानन महाराजांची सेवा करायला सुरुवात करा. अगोदर तुम्ही छोट्या सेवेपासून सुरुवात करा. नामस्मरण असेल, बावन्य असेल, या छोट्या छोट्या सेवेपासून तुम्ही सुरुवात करायला सुरुवात करा. म्हणजे तुम्ही मोठं मग तुम्ही पारायण कराल, मग तुम्ही गजानन स्तोत्राचं पठण करायला लागाल, मग तुम्ही हळूहळू महाराजांच्या सेवेमध्ये याल आणि तुम्हाला एवढी गोडी निर्माण होईल की रोज तुम्ही महाराजांच्यासाठी थोडा तरी वेळ आपल्या धकाधकीच्या आयुष्यातून काढ काढण्याचा नक्की प्रयत्न कराल. म्हणजे तसा तुम्ही वेळ आवर्जून तुम्ही काढाल. महाराजांची जर तुम्ही निर्मळ मनाने भक्ती केली, सेवा केली तर तुम्हाला सांगते मी गॅरंटीड एकशे एक टक्का की महाराज हे दृष्टांत देतात, महाराज हे प्रचिती देतात, महाराज आपल्याला आपल्या अपेक्षा आहेत त्यापेक्षाही जास्त देतात. आणि जीवन जगत असताना आपल्या ज्या काही अडचणी आहेत ही काहीतरी काळापुरते असतात. म्हणजे दिवस होतो त्यानंतर रात्र होते, रात्रीनंतर परत दिवस उगवतो. म्हणजे काहीही शाश्वत नाही, हे सगळं बदलत राहणार आहे. ही एक फेज आहे, ती चेंज होत राहणार आहे. परंतु आपली भक्ती, सेवा, आपलं जे काही नामस्मरण आहे तेच एक शाश्वत सत्य आहे आणि हे आप जे पुण्य आहे ते आपल्याला आयुष्यभर कामी पडणार आहे. आपण गेल्याच्या नंतर देखील आपल्याला कामी पडणार आहे. पिढ्यानपिढ्या ते जे काही आपण घरातला एक व्यक्ती जरी गजानन महाराजांची भक्ती करेल तर त्याच्या सग संपूर्ण घराला त्याचा फायदा होत असतो. मुलांना, घरातल्या सगळ्यांना, नवऱ्याला, सगळ्यांना त्याचा फायदा होत असतो. किंवा जर का पुरुष करत असेल तर घरातल्या सगळ्या इतर सदस्यांना त्याचा फायदा होतो किंवा स्त्री करत असेल तर घरातल्या इतर सदस्यांना त्याचा फायदा होतो. त्यामुळे गजानन महाराजांची भक्ती कुणाही एका व्यक्तीने जरी घरातल्या केली तर संपूर्ण घरा घराला त्याचा फायदा होत असतो. आणि ही जे काही आपण भक्ती करत असतो, सेवा करत असतो, त्याचा पिढ्यानपिढ्या देखील फायदा होत असतो. काही आपण भक्ती करू, आपण सेवा करू, नामस्मरण करू, हे चिरकाल टिकणार आहे, हे शाश्वत सत्य आहे. त्यामुळे आपण भक्ती करावी, नामस्मरण करावे आणि जे काही अडचणी आहेत त्या आज आहेत आणि उद्या नाही, परंतु त्याची तीव्रता कमी होण्यासाठी, त्याचं आपल्याला दुःख कमी होण्यासाठी महाराजांची भक्ती, सेवा, नामस्मरण करा. गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही महाराजांच्यासाठी पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं, वीस मिनटं तुमच्याकडून जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही नामस्मरण करा. अगदी शांत बसून महाराजांचं तुम्ही नामस्मरण करा. तुम्हाला नक्कीच महाराज दृष्टांत देतील, प्रचिती देतील. काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर झालेल्या तुम्हाला दिसतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या गजानन महाराजांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.